बुलडाणा कृषी उत्पन्न बाजार समितीत मनमानी, मासिक सभेच्या दिवशी इतिवृत्ती लिहिल्या जात नसल्याचा आरोप. बुलडाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मनमानी कारभार सुरू असून काही ठरावावर विरोध असून देखील डावलण्यात येत आहे. सभेच्या दिवशी इतिवृत्ती लिहिली जात नाही असा आरोप बुलडाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे काही संचालकांनी आज चार नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास जिल्हा उपनिबंधक यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. बुलडाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ॲडव्होकेट सुनील देशमुख, देवीदास जाधव आणि कल्याणराव कानडजे यांनी नमूद केले आहे की आज संचालक मंडळाची मासिक सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत मांडलेले काही महत्त्वाचे मुद्दे हे सभेच्या अधिकृत विषयसूचीमध्ये समाविष्ट नव्हते, परंतु अध्यक्षांच्या परवानगीने चर्चेसाठी घेण्यात आले. ते बाजार समितीच्या हिताला बाधा ठरणारे होते. सभेत याचा विरोध नोंदवूनही दुर्लक्ष करत याची अधिकृत नोंद घेण्यात आली नाही. नियमाप्रमाणे इतिवृत्तीमध्ये याची नोंद घेणे आणि इतिवृत्तीची प्रत सर्व संचालकांना देणे हे क्रमप्राप्त असताना देखील सचिव आणि सभापती सभेतून निघून गेले. तसेच बाजार समितीकडून बांधण्यात आलेल्या व्यापारी संकुलच्या गाळ्यात देखील मोठ्या प्रमाणात काळाबाजार झाल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे.
मी ॲडव्होकेट सुनील देशमुख, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा, तसेच माझ्यासोबत कल्याणराव कनाडजे आणि देवीदास पाटील जाधव हे सुद्धा संचालक आहेत. आज बाजार समितीची मीटिंग होती आणि बाजार समितीच्या मीटिंगमध्ये आम्ही अ, सभापती महोदय, सचिव यांना सांगितलं की बाबा आमचा ह्या आपण जे ठराव मागच्या मीटिंगमध्ये घेतले किंवा ह्या मीटिंगमध्ये घेतले त्या काही ठरावांना आमचा विरोध आहे, तर आमचा विरोध हा तुम्ही प्रोसिडिंगमध्ये नोंदवा. परंतु सचिव यांचं म्हणणं असं झालं की बाबा प्रोसिडिंग लिहायला वेळ लागतो, त्यामुळं आपण पुढच्या मीटिंगमध्ये तुमचा हे मागचा इतिवृत्त मंजूर करू आणि त्यावेळेस तुमचा विरोध नोंदवून घेऊ. मागच्या मीटिंगला सुद्धा त्यांनी असंच केलं आणि जे ठराव घेतले यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही मागच्या ठरावात जे ठराव घेतलेले आहे त्यामध्ये तुम्ही आमचा विरोध नोंदवा, परंतु विरोध तर त्यांनी नोंदवलाच नाही आणि ह्या मीटिंगलाही विरोध नोंदवला नाही. आणि आम्ही त्यांना सभागृहात बसलेलो असताना इथून सर्वचे सर्व जे संचालक मंडळ आणि जे सभापती ते सर्व सर्व इथून पळून गेले. शेवटी आम्हाला एक लेखी स्वरूपाचा अर्ज या ठिकाणी सचिवांना द्यावा लागला. त्याची प्रतिलिपी जिल्हा उपनिबंधक, सहाय्यक उपनिबंधक यांना सुद्धा केलेली आहे. आणि कोणत्याही स स्थानिक स्वराज्य संस्थेचे मीटिंगचं प्रोसिडिंग हे त्याच वेळेला लिहिल्या गेलं पाहिजेत आणि त्या ठरावाच्या संदर्भात जो अगेन्स्टमध्ये आहे आणि विरोध जो सोबत आहे आणि विरोधात आहे याची तिथं त्या प्रोसिडिंगमध्ये नोंदणी केली गेली पाहिजे. आमचं एवढंच म्हणणं आहे की हे जे लोक काळा बाजार करणार आहेत येणाऱ्या काळामध्ये, त्या ठिकाणी आमची प्रोसिडिंगवर आमचा विरोध असला तर आम्ही जनतेसमोर जाऊन हे सांगू शकतो की आम्ही यांच्या या काळ्या कृत्यामध्ये आम्ही सामील नव्हतो.
कशा प्रकारचा काळाबाजार करणार आहे?
आता ह्या ठिकाणी यांनी बाजार समितीमध्ये गाळे बांधण्याचा घाट घातलेला आहे. मागच्या काळामध्ये जवळपास जे बाजार समितीचे गाळे बांधले गेले त्यामध्ये जवळपास चौदा ते पंधरा कोटी रुपये गाळ्याच्या डिपॉझिट वसूल झाले, परंतु आज रोजी बँकेमध्ये एक रुपयासुद्धा नाही. जे कर्मचारी इथलचे आहेत त्यांचे सहा सहा महिन्यापासून पगार नाही. जी सरकारला फीज भरावं लागते आपल्या बाजार समितीतर्फे ती सुद्धा भरलेली नाही. त्यामुळं नियमांचं उल्लंघन होते. आज जे बारा पंधरा कोटी रुपये होते ते नेमके गेले कुठं आणि ते एवढे पैसे असताना सुद्धा आता हे नवीन घाट यांनी जो घातलेला आहे, म्हणजे ज्या असलेल्या प्राईम प्रॉपर्टी ज्या आहेत त्या विकायच्या आणि त्या माध्यमातून लोकांना असा आभास निर्माण करायचा की आम्ही बाजार समिती डेव्हलप करत आहे. आता आपण ज्या इमारतीसमोर उभे आहे या बाजार समितीमध्ये जर प्रशासनाला पगार करायला पैसे नाही, एवढी मोठी इमारत बांधायची काही काम नव्हतं, याच्या जागी जर एखादं कोल्ड स्टोरेज बांधलं असतं, एखादं बाजार समितीचे उत्पन्नाचं साधन केलं असतं. मागच्या मीटिंगमध्ये पाडळी येथे बाजार समिती सात एकर जमीन आहे, ती जमीन विकून टाकायची आणि त्या जमिनीच्या बदल्यामध्ये चांडोळला जमीन घ्यायची. आज तो ती जागा जी पाडळीमधली आहे ती मासूळच्या त्या भागातील लोकांची आहे. आम्ही त्यांना प्रस्ताव दिला की तुम्ही त्या ठिकाणी उपबाजार तयार करा, तिथं कोल्ड स्टोरेज करा, परंतु तिथं व्यापारी येणार नाही. म्हणजे अशा अशा गोष्टी बोलायच्या आणि असलेल्या या प्रॉपर्टी विकून टाकायच्या, दुधातली प्रॉपर्टी विकायचा ठरावसुद्धा घेतलेला आहे. तर हा ह्या आम्हाला ह्या कृत्यामध्ये आम्हाला संचालकांना भाजपच्या ह्या सामील व्हायचं नाही, म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की तुमचा ठराव पारित होणार आहे, परंतु आमचा विरोध आहे. म्हणजे उद्या आम्ही जनतेसमोर गेल्यानंतर आम्हाला सांगता येईल की बाबा आम्ही यांच्या ह्या कृत्यामध्ये सामील नव्हतो. बाजार समितीमध्ये गाळे बनवण्यासाठी एक ठराव घेतलेला आहे, एक शेड बनवण्याचा आणि दुधाला गाळे बनवण्याचा ठराव घेतलेला आहे. त्याच पद्धतीने इथं हे जे जुने गाळे झालेले आहे हे तिन्ही टेरिस विकण्याचा ठराव त्यांनी याच्या दोन मिटिंगच्या अगोदर घेतला होता, त्याला सुद्धा आम्ही विरोध दाखवला. परंतु जे सचिव आहेत आणि इथलचे जे कर्मचारी आहेत ते सभापतीच्या आहारी गेले. मग आम्ही त्यासुद्धा त्या संदर्भात उपनिबंधक यांच्याकडं मागचे जे त्यांनी टेरेस विकले त्या संदर्भात सुद्धा आम्ही तक्रार त्यांच्याकडे दाखल केलेली आहे उपनिबंधक यांच्याकडे, आणि आता सुद्धा तोच प्रकार होत आहे. त्यामुळं आपल्यासमोर येऊन ही भूमिका मांडण्याची गरज आम्हाला पडलेली आहे.